एका तेरा वर्ष वयाच्या शाळकरी मुलीवर वारंवार बलात्कार केल्याने सदर मुलगी गरोदर राहिल्याची घटना श्रीरामपूर शहरालगत असलेल्या एका उपनगरात घडली. या प्रकरणी बलात्कार करणारा अल्पवयीन मुलाला मदत करणाऱ्या त्याच्या मित्राला अटक करण्यात आली, तर बलात्कार करणारा अल्पवयीन मुलगा फरार झाला आहे. या प्रकारामुळे श्रीरामपूर शहर आणि परिसरात खळबळ उडाली. अल्पवयीन आरोपी हा सदर लहान मुलीचा गैरफायदा घेता तसेच तिला दमदाटी करत तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध करायचा. सतत या प्रकारामुळे सदर अल्पवयीन मुलगी गरोदर राहिली. दोन तीन दिवसापूर्वी सदर अल्पवयीन मुलीच्या पोटात दुखायला लागले, त्यामुळे त्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेले असता तिला तपासल्यानंतर ती गरोदर असल्याचे समजताच डॉक्टरांसह कुटुंबियांना मोठा धक्का बसला. त्यानंतर सदर मुलीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बलात्कार करणारा अल्पवयीन आरोपी आणि त्याला मदत करणारा आरोपी आदित्य चौधरी याच्याविरुद्ध भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन तीनशे सहासष्ट लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्को कायदा कलम चार सहा आठ बारा प्रमाणे श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी दिली.
दिनांक वीस बारा तेवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलगी तिच्यावर एका तिच्या शाळेतील अल्पवयीन मुलाने अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. त्यानुसार त्यात एक आरोपी हा आदित्य शिवाजी चौधरी व दुसरा आरोपी हा अल्पवयीन आहे. या दोघांनी इंदिरानगर परिसरात एका बंद बंगल्यात नेऊन तिच्यावर अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल झाली. मागील पाच ते सात ते आठ महिन्यापासून पूर्वी हा प्रकार झालेला होता. त्यापासून ती मुलगी आज आठ महिन्याची गरोदर आहे. ती सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे तिला उपचाराकरता दाखल करण्यात आलेले आहे. आणि ह्यामध्ये तेरा सदुसष्ट ऑब्लिक तेवीस पोक्सो तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत. आणि त्यानंतर एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. दुसरा आरोपी देखील आम्ही तात्काळ लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आरोपी एक आरोपी सध्या आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
घटनास्थळी डीवायएसपी बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी भेट दिली. शहरालगत श्रीरामपुरात घडलेल्या या खळबळजनक प्रकरणातील आरोपी आदित्य चौधरीला अटक करण्यात आली आहे. मात्र बलात्कार करणारा अल्पवयीन आरोपी हा फरार झाला असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.